फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
विटेनगरीत महिलांना खरेदीसाठी पर्वणी, हे नवे दालन सुरू. प्रियांका ड्रेस मटेरियल अँड सारीजकडून उद्घाटन निमित्त स्पेशल ऑफर. विटा येथील प्रजापती बंधूंच्या प्रियांका ड्रेस मटेरियल अँड सारीज या महिलांसाठीच्या कपड्यांच्या भव्य दालनाचे उद्घाटन लेंगरे रस्ता, सुदर्शन कॉम्प्लेक्स येथे थाटामाटात करण्यात आले. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर माजी नगराध्यक्ष सौ मनीषाताई शितोळे यांच्या हस्ते प्रियांका या नव्या दालनाचे उद्घाटन करण्यात आले. दिनेश प्रजापती, अनिश प्रजापती, भरत प्रजापती यांनी स्वागत केले. यावेळी दुर्गा शितोळे, जयश्री मनगुत्ते, वैजयंती चव्हाण, सीमा शितोळे, जयश्री पाटील, कापड कपडे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष दयाराम आहुजा, उद्योजक नितीन शहा, संतोष प्रिंटिंग प्रेसचे दत्तात्रय टेके, उत्सव टेलरचे प्रमोद खेडकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी नगराध्यक्षा मनीषा शितोळे म्हणाल्या, महिलांना खरेदीसाठी उत्तम सोय प्रियांका ड्रेस मटेरियल अँड सारीजच्या रूपाने झाली आहे. प्रजापती बंधू हे अनुभवी व प्रामाणिक कपडे व्यापारी असल्याने त्यांच्या या दालनाला उत्तुंग यश लाभेल. प्रजापती म्हणाले, प्रियांका ड्रेस मटेरियल अँड सारीज या शोरूमचे ड्रेस मटेरियलचे शोरूम स्वतंत्र असून तळघरातील दालनामध्ये भव्य दिव्य असे साड्यांचा विभाग आहे.
उद्घाटनानिमित्त अठरा सप्टेंबरपर्यंत खरेदी करणाऱ्या महिला ग्राहकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून एक रुपयात कुर्ती किंवा एक रुपयात साडी ही योजना राबवण्यात येत आहे. कुर्ती, कॉटन सेट, महिलांच्या जीन्स, लेडीज ड्रेस सेट, परकर, काठपदर प्रिंटवर्क व विविध प्रकारच्या अद्ययावत साड्या, बेंगलोरी सिल्क काठपदर वर्क प्रिंटेड साडी यामध्ये भरपूर व्हरायटीज उपलब्ध आहेत. सण समारंभनिमित्त नेहमीच विविध ऑफर ठेवण्यात येणार असून महिलांनी प्रियांका ड्रेस मटेरियल अँड सारीजच्या नव्या दालनाला भेट द्यावी आणि मनमुराद खरेदी करावी. त्यांना मनपसंत कपडे खरेदीचा आनंद घेता येईल, असा विश्वास प्रजापती यांनी व्यक्त केला आहे.